उल्हासनगर शहरात अनेक ठिकाणी प्रजासत्ताक दिनी विविध स्वरूपाचे उपक्रम राबवले गेले. संविधान जागर, क्रीडा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमातून प्रजासत्ताक दिनी मानाचा त्रिवार वंदन करून परिसरातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या अनुषंगाने शिक्षणाचा अधिकार म्हणजे आरटीई 25% मोफत शिक्षण अंतर्गत आरटीई फॉर्म भरण्यावेळी पालकांचे होणारे गैरसोय टाळण्यासाठी व त्यांच्या मदतीसाठी बहुजन मुक्ती पार्टीद्वारे शकुंतला जगताप यांच्या पुढाकाराने उल्हासनगरात नागसेन नगर बुद्ध विहार नागरिकांसाठी आरटीई फॉर्म ऑनलाईन मोफत भरून दिले गेले आहेत. राज्य शासनाच्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म नोंदणी सुरू झाली असून सर्व विद्यार्थ्यांसाठी बहुजन मुक्ती पार्टी यांच्या सहकार्याने मोफत ऑनलाईन फॉर्म 26 जानेवारी 2025 रोजी भरून देण्यात आले. यावेळी परिसरातील लहान थोर मंडळींनी भरघोस प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे नितीन गायकवाड, योगेश रुपवते, राजेश बर्वे, समीर कुरेशी, स्वप्नील साळवे आदी कार्यकर्त्यांनी तनमन धनाने साथ सहयोग केला. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसूर इटारे, उल्हासनगर.
सर, सांगा, या ठिकाणी आज काय उपक्रम राबवण्यात आला आहे?
जय भीम, जय मूलनिवासी साथियों. आज 26 जानेवारी, 76वे भारताचे गणतंत्र दिन. या अनुषंगाने आज आम्ही या उल्हासनगरमध्ये, उल्हासनगर कॅम्प नंबर 4, कानसाई रोड या ठिकाणी राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार कायद्याअंतर्गत ही जी मोहीम आहे शासनाची, गोरगरीब मुलांसाठी, इच्छुक मुलांसाठी, जे वेगवेगळे आपल्या लोक आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी ही जी शिक्षणाची मोहीम आहे, ही इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत जी शाळा फ्री असते मुलांसाठी, ती जी मोहीम आहे, त्या मोहिमेसाठी शासनाची जी मोहीम आहे ती 2025 2026साठी ती राबवण्यास शासनाने सुरुवात केलेली आहे. त्याच अनुषंगाने तो उपक्रम आम्ही आजच्या दिवशी या कॅम्पमध्ये राबवलेला आहे आणि बरेच लाभार्थी ते मुलं तुम्हाला दिसत आहेत. त्यांच्या बऱ्याच मुलांचे आम्ही आज इथे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि त्यांचे येणारे 8 वर्ष नंबर लागल्यास, लोटरीप्रमाणे नंबर लागल्यास त्यांना 8 वर्ष एक रुपयेही डोनेशन न देता त्यांचं शिक्षण मोफत होणार आहे. त्यांना शालेय पुस्तकं, गणवेश आणि ज्या काही गोष्टी लागणार आहेत शालेय, शासकीय शाळेसाठी, ते सगळं शाळा त्यांना पुरवून देणार आहे. त्यासाठी आम्ही या मुलांची आज इथे आरटीईच्या माध्यमातून फॉर्म भरून घेतलेला आहे.